पूर्वी अल्पसहा परिहार तुम्ही जसा सालाबाद प्रमाणे चालत असताना वैकुंठवासी परमपूजनीय गुरुवर्य तात्या महाराज महापुरुष यांच्या कृपाआशीर्वादाने बैरागी बाबा भजन मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली हरि हरिनाम सप्ताह संत तुकोबाराय गाथा पारायण आणि या पारायणाला वीस वर्ष पूर्ण होत आहेत. मामा सजाचारी आचरणानं वावरणाऱ्या या जीवासाठी पुढच्या काळामध्ये आनंदाचा क्षण प्राप्त करून देण्यासाठी हा नामयज्ञ सोहळा. या सोहळ्याचे सर्व व्यासपीठ चालक असतील आमच्या आदरणीय हरिभक्तपरायण गुरुवर्य अनिलजी महाराज कवडे असतील, हरिभक्तपरायण आमचे गुरुबंध रवींद्र महाराज पोटे असतील, आदरणीय हरिभक्तपरायण महादेव महाराज शेंडगे असतील, यांच्या असणाऱ्या मार्गदर्शनानं चालणारा हा नामयज्ञ सोहळा थोर थोर विभूतींची गेले सात दिवस कीर्तन झाली. कीर्तनकारांचं सौजन्य देणारे सर्व सौजन्यकार मंडळी असतील, हरिजागर करणारे जागर करणारे सर्व मंडळी असतील, माझ्या कीर्तनाचं सौजन्य घेणारे आदरणीय हरिभक्तपरायण श्री नवनाथ ज्ञानोबा वाळुंज, अण्णासाहेब भानुदास वाळुंज यांनी अतिशय कष्ट परिश्रमानं जे काही जीवनात कमवलं त्यातला काही अल्पसा सार या नामयज्ञ सोहळ्यासाठी माझ्या कीर्तनाला सौजन्य म्हणून ठेवला आहे. असणारे सर्व सप्ताहातील कार्यक्रम, सकाळचा नाश्ता, दुपारची पंगत आणि संध्याकाळची पंगत देणारे सर्व अन्नदाते की ज्यांनी अन्नदान करून पवित्र पुण्य मिळवण्याचा प्रयत्न केलाय. मृदंगाचार्य तुमच्या भागाचं वैभव असणारे सर्व रवींद्रजी पोटे असतील, वैभव वाळुंज असतील, अमित नवले, धर्मनाथ वाळुंज, स्वप्नील वाळुंज, गायनाचार्य विनेकरी बाबा, हरिपाठ नेतृत्व करणारे, काकडा भजन करणारे, कार्यक्रमाचं नियोजन करणारे कार्यवाहक मंडळी, सर्व एकता तरुण मंडळ असेल, टाकळे कडेवळीत हार्मोनियम वादक असतील, मंडप स्पीकरवाले आमचे स्वप्नीलजी वाळुंज, नवनाथ वाळुंज दोघं बंधू असतील, यांची सुंदर असे वाळुंज डेकोरेटर्स मंडप साऊंड सिस्टीम, समस्त ग्रामस्थ टाकळे कडेवळी जाहिरात सौजन्य देणारे असतील, हे सर्वच मान्यवर मंडळींच्या पवित्र अशा परिश्रमानं, तरुणांच्या सहकार्यानं, वडीलधारांच्या आशीर्वादानं चालणारा हा नामयज्ञ सोहळा. आणि या सोहळ्यामधील सर्व टाळकरी वृंद, आता कोणाचं नाव घ्या हो, एक एका होनी बडी रे, सगळी माझेच बांधव आहेत, माझे बंधू इथं, माझ्या वडिलांच्या अंतःकरणाचे सर्व, माझ्या अहिल्यानगर जिल्ह्याचं भूषण, सर्वच माझ्या जिल्ह्यातील गोड अशी मंडळी, तुळस घेतलेली माझी आई जिजाईचा अवतार असणारी ताई असेल, विनेकरी बाबा असतील, दोन्ही विनेकरी, सर्व टाळकरी, उद्याच भारताचं नेतृत्व करणारे, महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे हे लहान लहान लेकरं, गोड असे पेठे मास्तर, गोड मृदंगाचार्य, ऐसे संतजन, ऐसे हरीचे दास, ऐसा नाम घोष सांगा कोठे, असे श्रोते मंडळी कीर्तन ऐकण्यासाठी थांबलेत. एका माणसाचं नाव चुकून राहिलं बरं का. हा कीर्तनकार कुठं चाललाय हे ज्याचं सांगण्याचा अधिकार आहे ती माझ्या पाठीमागे बरं का.
कीर्तनकार जर स्वतःच तत्व बोलून सोडून जर बोलायला लागला तर त्याला थांब मानण्याचा अधिकार सुद्धा त्यांचाच आहे. कीर्तनकार वेळेचं भान न ठेवता जर पुढे गेलं तर त्याला गप्प बस म्हणण्याचा सुद्धा अधिकार एका माणसाचा आहे बरं का. चार लाख समाज असू द्या, दोन लाख समाज असू द्या, दोनच किलोमीटर वर दिंडी जीवन द्या. जर कोणी म्हणलं उकडलेल्या शेंगा वाटी त्यात बरं का पुढच्या चौकात, तर टाळ टाकून माणसं पळतात. कोणाचं ऐकणार नाही, दिंडी चालकाचं नाही, कीर्तनकाराचं नाही, पण चोपदाराच्या का हातातला धर्मदंड एकदा उंच झाला तर पाच लाख समाज थांबवण्याची ताकद एकट्या चोपदाराची असते. विठ्ठल विठ्ठल. अशा सकल संत महंतांनी भगवंतांना विभूषित असणारा हा नैवेद्य सोहळा पहिल्यांदाच हा प्रसंग येतोय. गोड गोड अशा विचाराची साधनेची माणसे, गावाचं वैभव, आदरणीय पोटे महाराज असतील, सर्वच गोड मंडळी. आता नावात काय शेक्सपियरने सांगितलं म्हणून आता नावं माझी पाठ नाहीत, पण सगळे माझी या जातीचा मज भेटो सगळे माझे बांधव येत. तिथलं भजनी मंडळ असेल, वाळुंज वस्तीचे सर्व पाहुणे मंडळी स्नेही. कीर्तनकारांना आल्यानंतर जास्त नातं काढायचं नसतं. मला घरनं तसं सांगितलंय, लय पाहुणा पाहुणा करू नका, परिणाम होतो परत वाट लावताना. विठ्ठल विठ्ठल. असा काल्याचा प्रसंग तुका म्हणे काला कुठे अभेद बाहिला, जिथं भेदभाव नाही तिथला काला. एकत्रीकरण आहे, दोन विजातीय गोष्टींचं एकत्रीकरण आहे, सजातीय दोन वेगवेगळ्या गोष्टींचं एकत्रीकरण. तांदूळ पाण्यात टाकल्यानंतर पाण्याशी एकरूप होत नाही, तर ते ते स्वतःच तत्व कायम ठेवते. दोन वेगवेगळ्या गोष्टींचं एकत्रीकरण. पाण्याचं आणि तेलाचं एकत्रीकरण केलं, उकळलं, शिजवलं, उकडलं तरी ते त्याचं तत्व सोडत नाही, ते वरती थांबतं. पण इथं आल्यानंतर ते एकत्रीकरण एकजीव होतं. काय एक आहे दही आणि एक आहे लाही, बाकी काय नसावं यात. काय काय जण जिरीन मोहरीन कोथिंबीर उगा फोडणीच द्यायची राहते. काय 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 नाही, काय काय दही आणि लाही दोन्हीही पांढऱ्या गोष्टी आहेत. आणि शास्त्रकारांनी सांगितलंय पाच पांढऱ्या गोष्टी असून सावध राहा. लय पांढऱ्याच्या नादी लागू नका. ह्या पांढऱ्यामध्ये सुद्धा काहीतरी व्यवसायाच काहीतरी आसन मनात बर का. लय पांढऱ्याच्या नादी लागायचं नाही. पाच वस्तू सांगितल्या, सफेद.
की ज्यांच्याकडे कधी जायचं नाही त्यातली पहिली गोष्ट सांगितली मैदा, दुसरी सांगितली साखर, तिसरं सांगितलं पांढरं लिंबू. तुमच्याकडे असतं का आता लिंबूनीच्या बागा इतक्या इथं? तुमच्याकडं हिरवं लिंबू असतं, आमच्याकडं पांढरं लिंबू पाच पाच मजले त्याच. हे लोखंडाच्या जाळ्याने साऱ्यांच्या दारात टॉक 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 टॉक. चौथं सांगितलं साखर. अख्ख्या जगातल्या पंचेचाळीस देशामध्ये साखर खाल्ली जात नाही. तिथला एज रेट आहे पंच्याहत्तर शहात्तर वर्ष माणसाला काहीच होत नाही. आपला भारताचा रेट आहे प्लस फिफ्टी प्लस, फक्त पन्नास ते एक्कावन्न वर्षामध्ये आपलं आयुष्य संपतं. साखर. चार गोष्टी, पाच चार पाच गोष्टी पांढऱ्या ज्या खायच्या नाही. आणि इथे तर पांढरच आहे हो. इथं दही पांढरे नाचले. परिवर्तन झाल्याशिवाय जीवनात काहीच मिळत नाही. दुधाचं परिवर्तन तयार मंथोनी नवनीता तैसे घे अनंता. तूप पाहिजे तर दुधात मिळणार नाही, याचं मंथन करावं लागेल त्यावेळेस. एक एक परिवर्तन करत तर एक तत्व सोडत नाही. दही परिवर्तन करत आणि तांदूळ तत्व सोडत नाही. तांदूळ आपण जर टाकलं समजा आपल्या भागात येत नाही, पण बोर वेल्हे रांजणवाडी राजगडाचा पायथा वगैरे तिकडे कोकण पट्टीकडे तांदूळ तांदूळ पेरल्या उगवतात, बरोबर का नाही? नाही उगवत राव, साळे पेरावं लागते. साळी पेरल्या तरच उगवते. जे परिवर्तित झाले तांदूळ ते परत उन्हात ठेवता येत नाही. उन्हात कधी ठेवून त्याला वाळवायचं नसतं. किती जाळी होऊन ती चोळूनच नीट करावी लागते, तिला वाळवता येत नाही. एकदा का तांदूळ झालं ते पुन्हा उगवत नाही. बीज बाजूनी केलेला आहे. अमा जन्म मरण नाही. किंवा त्याच्यापासून जर लाही बनवली तर लाही कशी असते? हलकी असते. लाही कशी असते? मोकळी असते. लाही जर इथं टाकळीच्या फाट्यावर ठेवली तर काय थोड्या वेळात पुढं पीर फाट्याच्या बी मोहर निघन ती बरं का वाऱ्याच्या सुताव का तिला का दाव बरकंड यस नाही का मुरकी मोकळी लाही कुठं पळती, ती का दह्यात मिसळली मग ती हलत नाही. त्या दह्याच लाहीच हे एकत्रीकरण अपेक्षा एकत्र याची त्याच्यासाठी यावं. अरे ज्याचं जीवन परमोच्च आनंदाच्या पलीकडे गेले ती साध्या दही लाहीच्यासाठी येईल. मेवण्याबरोबर बहिणीने जेवायला बसवलं बायको. बऱ्याच दिवसानं मेवना आला.
बऱ्याच दिवसानं बायकोचा भाव आलता आणि म्हणून घरातल्यांनी तुकोबारायला जेवायला बसवलं. पाहुण्या बरं का जेवायला बसवतेत घरातल्याला? तेव्हा मिठा पिठाला बरं आहे का, तिखटाला बरं आहे का, कमीत कमी घरातला माणूस सांगतो. आता भाजीत मीठच नव्हतं, पण तुकोबारायाने हे चुरून वरापलं, चुरून डायरेक्ट. आणि त्यांचा मेवना उगाच टिकून खात होता. हात धुतल्यानंतर भांडी घासून झाली आणि माझी जिजा भांडी घासायला लागल्यानंतर, ती जेवायला लागल्यानंतर तिनं पाहिलं तर भाजीत मीठच नाही. ते म्हणले, का हो, तुम्हाला कशाला जेवायला बसवलं होतं पाहुण्या बरं, मिठाचं सांगू नाही काय? जिजा, असो ऐसा कुठे आठवची देहीची विदेही भोगू दशा. जिजा, ह्या मिठाचं काय करायचंय का? शरीरालाही आम्ही तुच्छ मानलं, मिठाचं काय घेऊन बसली? त्यांना ही अपेक्षा होती का हो? अपेक्षा ही नव्हतीच. मुळात बुडणाऱ्या जगाला कोण्यातरी कारणानं इथं बोलवावं आणि त्यांना हिताची गोष्ट सांगावी.
येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी,
आले घरच्या वैकुंठी, आले घरच्या वैकुंठी, उपकारासाठी, उपकारासाठी.
आले घरच्या वैकुंठी, आले घरच्या वैकुंठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, उपकारासाठी, आले घरच्या वैकुंठी, आले घरच्या वैकुंठी, आले घरच्या वैकुंठी.
येथे उपकारासाठी, त्याच्यासाठी नियोजनवाल्यांनी, आयोजकांनी हे केलं बरं का. काय पर्व काळ गाठला, पर्व काळ आहे. धन्य ही आनंदाची सापडली वेळ, आनंदाची वेळ आहे आज.